की खऱ्या अर्थानं आज पक्षाचा अभ्यास करत असताना नव्याण्णव पासून मी पाहिलं, जे निवडून येऊ शकतो त्याला सोबत घेणं. आणि हे कधी होईल? ज्या वेळेस अशा भागात जिथं म्हणतात ना पाषाणावर दगड, म्हणजे पाषाणावर डोकं मारणं, अशा भागात जाऊन पूर्ण वेळ कसलाही राजकीय महत्वाकांक्षा निवडणुकीची न ठेवता जाणं आणि नेत्याच्या पक्षाच्या मदतीनं तिथं आपली संघटना मजबूत करणं आणि समतेसाठी पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन आपण आपल्या पक्षाला देतो. एकविसव्या शतकामध्ये राजकारण फार बदललं. आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडतोय, पण आपल्याला लक्षातच येईना की राजकारणामध्ये किती मोठ्या मोठ्या संधी आहेत, पक्षामध्ये सुद्धा किती मोठ्या मोठ्या संधी आहेत. अरे माझ्यासारखा माणूस एक काळ रिक्षावर बसून पक्षाच्या त्यावेळेस भाजपच्या उमेदवाराचा माईकवर, मग त्यावेळेस पासून माईकचा नाद आहे मला उमेश,
पण आम्ही पण केलाय तो प्रचार गाडीवर बसून सुरुवात केली.
पेंटिंग केलेली आहे. आता तो काळ नाही आहे, पण याचा अर्थ आता तो काळ जरी नसला तरी कामात बदल झालाय, काळात बदल झालाय. पण का पण मुख्य मुद्दा असा आहे की या आपल्या राजकारणामध्ये, पक्षामध्ये, संघटनेमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, आपल्यापैकी इथं खरं इमानदारीने सांगा की कुणाला निवडणूक लढण्याची इच्छा नाही. चार जण निघाले, पाच, असं असे जर विषय काढले तर आता भारतीय आपली कुठल्याही गोष्टीत आपण आपली तुलना आपल्यापेक्षा मजबूत संघटनेसोबत केली पाहिजे. त्या पक्षाचे किती लेअर आहेत हे मला माहिती आहे, सविस्तर बोलण्याचा विषय नाही आहे. कार्यप्रणाली उभी करावी लागेलच. ती कार्यप्रणाली उभी केल्याशिवाय आपण पुरोगामी विचारसरणी जे म्हणतो, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, आज मला सांगा या विचाराला भक्कम करण्यासाठी हा विचार प्रत्येक माणसाच्या मनात रोवण्यासाठी किती चांगला काळ आहे, याच्यासारखा सुपीक काळ कुठलाच नाही. आणि जिथं विषय धर्माचा येतो आणि धर्मानंतर जर कुठला विषय येत असेल तर तो फक्त पुरोगामी विचार येतो. म्हणून आपल्याला फार मोठी येणाऱ्या काळात संधी आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की अशा आले तशी परिस्थिती आपल्या पक्षात सुद्धा होऊ शकते. कुठं स्कोप आहे, कोण ऍक्टिव्ह आहे? आज भाजप आपल्या राज्यात सोशल मीडियाच्या प्रभावामुळं पब्लिक परसेप्शन होतं, त्यावरती वातावरण तयार होतं. त्याच्यामुळे मतदान पडतं का का नाही पडत हा वेगळा विषय. फक्त सोशल मीडिया नाही, संवाद म्हणजे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन मग मास कम्युनिकेशन आलं, क्लास कम्युनिकेशन आलं आणि सोशल मीडिया मग सगळाच आला, त्यात इलेक्ट्रॉनिक आला, प्रिंट आला, हे सगळा. तर या कम्युनिकेशन मध्ये आपण बेस्ट कसं असावं, इतकी.